अजित पवारांचा करायचं काय? भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे. भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे. पडळकर साहेबांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे.
ओबीसी एकजुटीचा.
एकच पर्व, एकच पर्व, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व.
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित पवारांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या अजित पवारांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या जातीवादी अजित पवारांचं करायचं काय?
खाली मुंडकं. महायुतीचा निषेध असो. महायुतीचा निषेध असो. पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, एकच झेंडा.
शरद पवारांचा शरद पवारांचा अजित पवारांचा शरद पवारांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. विजय असो. विजय असो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
छत्रपती.
सगळ्यात पहिले आम्ही अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचा जाहीर निषेध करतो. आमचे दैवत देशाचे ओबीसीचे नेते, कणखर नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेबांना षडयंत्र करून जाणून बुजून या मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं पाप ह्या अजित पवार गटाने केलेलं आहे आणि आमच्या समस्त ओबीसी, महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या भावना दुखावलेल्या आहेत. आम्ही अतिशय नाराज झालेलो आहोत. मंत्रिपद हा फक्त विषय नाही, तर आमची अवहेलना झालेली आहे ओबीसी मतांची. ओबीसीनी महायुतीला मतदान फक्त आणि फक्त भुजबळ साहेबांकडे बघून आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांकडे बघून केलेलं आहे. पण सविस्तरपणे, सपशेलपणे ओबीसीना फसवण्याचं काम ह्या महायुती सरकारमधल्या अजित पवारांनी केलेलं आहे, असा आमचा आरोप आहे.